आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरातील पाणी योजना उन्हाळ्यापर्यंत पूर्ण करा, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील. कवठे महांकाळचे नवे नगराध्यक्ष रणजीत घाडगे यांची अधिकृत निवड जाहीर. युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या हस्ते नगराध्यक्ष रणजीत घाडगे यांचा सत्कार. कवठेमहांकाळ शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करावे. शहरातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी नव्या नगराध्यक्षांनी काम करावे. रणजीत घाडगे यांच्या कार्याची दखल घेऊनच त्यांना माजी खासदार संजय काका पाटील यांनी नगराध्यक्ष केले आहे. त्यांनी समाजसेवेसाठी वेळ देऊन काम करावे असे आवाहन युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी केले आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी रणजीत घाडगे यांची आज अधिकृतपणे निवड पार पडली. पीठासीन अधिकारी तथा प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी रणजीत घाडगे यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचे आज जाहीर केले. यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे, मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी नूतन नगराध्यक्ष रणजीत घाडगे यांचा प्रशासनाच्या वतीने सत्कार केला व भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या हस्ते नूतन नगराध्यक्ष रणजीत घाडगे यांचा शाल, श्रीफळ, फेटा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हयुम सावनूरकर म्हणाले, सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज नगराध्यक्षपदाची चांगली संधी रणजीत घाडगे यांना मिळाली आहे. सर्वसामान्य माणसासाठी सर्व नगरसेवकांनी एकत्रित येऊन शहराच्या विकासासाठी काम करावे. त्याचबरोबर शहरातील असलेल्या समस्या सोडविण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला उमेदवार मागे घेऊन नगराध्यक्ष निवडीत महत्त्वाची मदत केली आहे. शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मदत करेल असे मत सावनूरकर यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते दादासाहेब ढेरे यांनी रणजीत घाडगे यांचा सत्कार केला. प्रभारी उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, नगरसेवक संजय माने, अजय पाटील, महादेव सूर्यवंशी, दयानंद सगरे, निखिल घाडगे, शिवाजी गावडे, जगन्नाथ शिंदे, ईश्वर वनखडे, विठ्ठल पाटील, माजी नगरसेवक चंद्रशेखर सगरे, पांडुरंग सगरे, अजय भोसले, जलाल शेकडे, अमित शिंत्रे, रोहन घाडगे, अक्षय पाटील, गणेश चव्हाण यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक राजाराम पाटील यांनी केले. यावेळी बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील काय म्हणाले, पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunalkothavale, KK Marathi news network.
kavathemahankal नगरपंचायतमध्ये नूतन नगराध्यक्ष निवडीची प्रक्रिया पार पडली. त्याच्यामध्ये रणजीतदादा घाडगे हे नूतन नगराध्यक्ष आज आपल्या नगरपंचायतचे झालेले आहेत. त्यांच्या निवडीच्या प्रक्रियेसाठी त्यांना नवीन निवड झाल्याबद्दल शुभेच्छा देण्यासाठी, पुढच्या कार्यकालासाठी शुभेच्छा देण्यासाठी आज आपण सगळे या शहरातील मान्यवर मंडळी सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. पत्रकार बंधूही सगळे आलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या शहराची वाटचाल अतिशय चांगली आणि प्रगतिशील झाली पाहिजे या दृष्टिकोनातून अपेक्षा आतापर्यंतच्या वक्त्यांनी व्यक्त केली, अगदी आयुबाईंनी सुद्धा व्यक्त केली. ज्या ज्या वेळी शहराचा विकास डोळ्यापुढे ठेवून तुम्ही सगळेजण काम कराल त्या त्यावेळी आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहे असं एक त्यांनी आपल्याला आश्वासन या निमित्तानं राष्ट्रवादीच्या नगरसेवकांच्या वतीनं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. निश्चितपणानं आदरणीय संजय काका नेहमी म्हणतात की राजकारण ही एक स्पर्धा आहे आणि या स्पर्धा ही चांगलं करण्यासाठीची स्पर्धा आहे. शहरामध्ये मी किती खर्च पैसे निधी आणू शकतो आणि तुम्ही किती आणू शकता ही विकासात्मक स्पर्धा निश्चितपणानं झाली पाहिजे, तर आपल्या शहराचा, आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा निश्चितपणाने विकास होत असतो. आणि तोच डोळ्यापुढे दृष्टिकोन ठेवून अगदी आपले नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, त्याचबरोबर सर्वच नगरसेवक, मग मगाशी सांगितल्या पद्धतीनं पक्षाचे जोडे बाहेर ठेवून आपण सगळेजण एकत्र येऊन शहराच्या सर्वांगीण विकासासाठी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं आपण काम करूया. अनेक कामं अजून प्रलंबित आहेत. आपल्या शहरामध्ये वाढीव विस्तारित जो भाग झालेला आहे, विस्तारित अनेक ठिकाणी नवीन नवीन कॉलन्या, नवीन नवीन घरं या ठिकाणी झालेले आहेत. अशा ठिकाणी रस्त्याच्या समस्या, गटारीच्या समस्या, रस्त्याच्या अनेक समस्या या ठिकाणी आपल्याला भेडसावत आहेत. सगळ्यात महत्वाची समस्या आता उन्हाळा जाणवू लागलाय पाण्याची, त्यामुळे पाण्यासाठी प्रचंड मोठे पैसे आदरणीय संजय काकांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. मात्र काही कारणामुळं ते थोडंसं प्रलंबित होतंय काम, तर ते लवकरात लवकर काम करून घेणं रणजित दादा आता आपली जबाबदारी आहे. नगरपंचायतीनं मागं लागून कॉन्ट्रॅक्टरना सांगून ते काम लवकरात लवकर पूर्ण करून या शहरातल्या महिलांना लांबून लांबून पाणी आणावं लागतंय, लहान लहान मुलं सायकलला कळशी अडकून पाणी आणायला लांबपर्यंत जातात, तर ती समस्या या उन्हाळा निदान संपेच्या आतपर्यंत तरी या पाणी योजनेचं लवकरात लवकर काम व्हावं, लोकांना चांगलं पाणी, शुद्ध मुबलक पाणी मिळावं यासाठी ही राज्य शासनाने केंद्र शासनाने ही स्कीम काढलेली आहे. त्या स्कीमचं पाणी लोकांना मिळावं एवढी तुमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. नगरपंचायतच्या दृष्टिकोनातून, शहराच्या दृष्टिकोनातून आपण सर्वच जण अतिशय ताकदीनं प्रयत्न कराल अशी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. रणजित दादा मगाशी सांगितलं, हे पद जसं अभिमान वाढवणार आहे तसंच कामाची जबाबदारी ही घेण्याचं पद आहे. त्यामुळे शहराची जबाबदारी आता तुमच्याकडे आहे. येणाऱ्या काळामध्ये कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, स्ट्रीट लाईटच्या अनेक ठिकाणी समस्या, स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, हे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने तुम्ही सोडवाल अशी सगळ्या जनतेच्या वतीनं अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. निश्चितपणाने ही निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचंही फार त्याच्यामध्ये मोठं योगदान आहे. अयुम भैया, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं शहराच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र मिळून तुम्ही काम करावं अशी पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करून या शहराचं नाव लौकिक वाढवावं, शहर समृद्ध कसं होईल या दृष्टिकोनातून काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. अतिशय शून्यातून उभा राहिलेलं रणजित दादाचं कार्य आहे. शून्यातून आता नगराध्यक्ष पदापर्यंत या ठिकाणी तुमची कार्यपद्धतीच्या नुसार तुमची निवड या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात सुद्धा असंच यश प्राप्त व्हावं, चांगली लोकांची सेवा तुमच्यातनं घडावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, विनंती करतो. आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.